नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
न्याहारी करायला म्हण.
या न्याहारी करायला.
आणि आमच्या संग आज डुग्गू बी आहे ना बाई?
हा, तिचं जेवण घेऊन येईल ती, पहा ना तेच ताट.
दाखव तिचं ताट.
तेव्हा तिची गोबी, इथं फिक्की, ही चपाती घेऊन आली त्याच्या घरून ती.
त्याला मिठातली गोबी आहे.
हा.
आणि चपाती घेऊन आली ती, आहे ना बाई?
कुठून आली? तुमच्या घरून आणली का? कोण दिली? मम्मीने दिली तिच्या.
हा, पा किती छान बोलती. तर काय झालं, 2 दिवसापासून आपण काही व्हिडिओ नाही टाकला वाटतं, आहे ना?
हा, आपण एक दिवस ते याला गेलो होतो.
शिवना.
पुणा आणि काल जालना. मग घरी स्वयंपाक केलाच नाही, त्याच्यामुळे व्हिडिओच नाही टाकला.
तर आज पाहू मग काय काय न्याहारी करायला. तर या मग न्याहारी करायला. काय काय केलं तो सांग बरं.
आज कोरडं कोरडं केलं, पण पा भेंडी.
हा, सुक्की भेंडी आहे, आमच्याकडे कोरडी म्हणते त्याला.
कोरडी भेंडी म्हणते.
हा.
कोरडी भेंडी, पापडाची चटणी.
आणि ही पापडाची चटणी, सोनूच्या मम्मीनं पापड विकत आणली.
हा, हे बघा, तळून बी ठेवलेले थोडेसे खायला आम्हाला.
उडदाचे का मुगाचे?
उडद मुगाचे.
उडीद आणि मुगाचे पापड विकत आणले. यावर्षी आम्ही बी करू घरी.
पण चवदार आहे. आम्ही आता लय करणार आहे घरी यावर्षी सगळं.
हा, चांगले लागते ते, जेवणासोबत पापड पाहिजेच.
हाव, आम्ही आता कुरडाया, पापड, खारुड्या, साबुदाण्याच्या पापड्या सगळं आता करायला लागणार आहे. आम्ही एकदा घर साफ करून घेतो आणि मग आम्ही दोघी जावा करू घरच्या घरी. विकत आणायला पुरत नाही बाई, 300 रुपयाचं पाकिट आहे ते.
बापरे. तर वाढ मग. एकदम मोकळी मोकळी भेंडी केली बरं ती ना.
मोकळीच होती माझी भेंडी.
चिकट बिलकुल नाही केली. मोकळी मोकळी कशी करायची?
त्याला मीठ लगेच शेवटला टाकायचं भेंडी झाल्याच्या नंतर.
आणि तेल थोडं शिल्लक टाकायचं.
आणि तेल थोडं शिल्लक टाकायचं. अगोदर मीठ टाकलं ना, मग मिठाला पाणी सुटतं, मग त्याच्यामुळे ती चिक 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 होऊन जाते.
हा.
कधी बी सगळे झाल्यावरच हे टाकायचं.
तर आपली पापडाची चटणी आली पा. याला पापडाची चटणी कशी म्हणता येईल? यात नुसते पापडच दिसू राहिली.
अहो, त्याच्यात डोळावाशी भुकटा टाकेले मी.
अच्छा, आणि
लय सोपी राहती, पापड तळून घ्यायचे पहिले.
मिरच्या बी तळेली. ही मिरची तर काही तिखट राहत नाही, पण चांगली लागते ती, आहे ना?
हा.
पापड बी आले. डुग्गूचं बी ताट तयार झालं पहा. मुळा आहे आणि कांद्याची पात आहे. डुग्गूला एक कांद्याची पात.
ती बी खाती बाई.
हा, तिच्यात वयाच्या मायन्यानं आहे ना बाई?
मग.
हा, शांत बसली ती. कस काय करून नाही तर शांत नाही बसत ती.
शांत नाही ती. आज मला म्हणे, आज इतकी निर्मळ आंघोळ केली तिने. आपण आता आंघोळ ते केली. ताई संग जेवायचं आहे म्हणलं, ये मग तुला.
आंघोळ नाही केली तिनं आज.
अरे, तू आंघोळ केली? सांग, आंघोळ केली म्हणा मी.
नाही केली बाई, मला दिसली नाही तू आंघोळ करताना आज.
इथं केली ना हो. हात पान किती निर्मळ धुतले तिने.
अच्छा. आणि इथं डोक्यावर? डोक्यावर नाही केली का?
डोक्यावर तिची मम्मी.
डोक्यावर बी लावलं ना मग.
पाणी लावलं का डोक्यावर? बर, तर झालंय ताट रेडी. एकच नंबर बेत आहे पा आजचा.
हे बघा.
हा, एकदम सात्विक आहार आहे माझ्या हिसाबाने हो का?
सात्विक म्हणजे सात्विक आहे का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहाच आहे हो.
तसं नाही म्हणून राहिलो मी.
मग?
सात्विक म्हणजे चांगला. तिला वाटलं सात आयटम खायची.
हा.
<laughs> तर असं आहे. तर असं आहे मंडळी, हे आलं डुग्गूचं ताट.
आणि आता मी करते माझं ताट.
हा, आणि आता सोनूच्या मम्मीचं ताट.
डुग्गूचं आणि माझं सारखंच ताट आहे.
हा, मॅचिंग मॅचिंग ताट आहे तुमची, आहे ना?
मॅचिंग मॅचिंग ताट आहे तिचं आणि माझं.
काय काय मेनू आहे तो हा?
मला तर पापडाची चटणी आवडते बाई.
पापडाची चटणी. भेंडी नाही खात का?
थोडीशी खाईन मी भेंडी बी.
आपला डोळावाशा भुकटा संपला का?
आजच संपला. मग याला नाही.
आणि बनवू नका आता हो. जेव्हा मी बनवणार आहे ना, तेव्हा मला सांगा, व्हिडिओ घेतो मी.
हा,
लय दिवसाची रेसिपी घेणं होती त्याची, पण झालं काय की ती पहिलीच चटणी संपाना.
नाही, आम्ही आणि पहिली संपू सर दुसरी करतच नाही.
तर आज आता नाही का एकदम पद्धतशीर त्याची रेसिपी दाखवू आपण.
हा, संध्याकाळी.
हा, लय मोठी रेसिपी नाही राहणार, मिनटा अर्ध्या मिनटाचीच रेसिपी राहते त्याची, पण बनवू त्याला एकदम परफेक्ट. तर टेस्ट करून सांग बरं बाई, भेंडी कशी झाली?
आरू खाय भेंडी खाय, खाय बेटा. छान झाली का सांग, कशी झाली? तिखट झाली का?
मिरची तर नाही खाल्ली तू त्यातली उचलून?
नाही, बारीक. छान झाली म्हणा, छान झाली ना?
पाणी पिऊन घ्या अगोदर. कधी झाली बाळा? आ भेंडी?
छान झाली म्हणा. छान.
खरंच का?
खरंच.
हा, तर चला मंडळी जेवायला.
त्याला म्हणा जेवायला या म्हणा. या जेवायला.
हा, तर आमच्या डुग्गूना जेवायला बोलवलं बरं का सगळ्याला, तर जेवायला या.
सगळे या बरं. आता माझं तर काय ऐकत नाही, तिचं तर ऐका.
हा.
सगळे या.
तर चला मंडळी, या जेवायला, न्याहारी करायला. धन्यवाद, बाय. टाटा कर बाई.
टाटा करताय.
हा, चला, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा.
ती बी म्हणती.
लाईक करा, कमेंट करा म्हण.
तिकडे बोल मग.
नाही, लाईक करा, कमेंट करा.
<laughs>
<laughs> चला, धन्यवाद, बाय.